Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
परतूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात सरदार पीडीएफ पोटॅश खतामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे अतोनात नुकसान झाल्यामुळे परतूर तालुक्यातील शेतकरी विभागीय कृषी अधिकारी यांच्यावर आक्रमक झाले. बोगस खत विक्रेत्या कृषी सेवा केंद्रावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. नसता जिल्हा कृषी अधिकारी यांना शेतकऱ्याने दिला आत्महत्येचा इशारा. Swarajya_Vartaसाठी हनुमंत वंडे, परतूर.
झालेले जे काही शेतकरी आहेत या ठिकाणी आपण आज उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयामध्ये आलेले आहेत. काय आपलं म्हणजे कारण काय आहे की
माझा पंधरा एकर कापूस पीडीएम मॉडेल संपूर्ण जळून खाक झालेला आहे आणि माझी कोरडवाहू शेती आहे. कोरडवाहूला मला काहीच प शासनानं जर काही नाही तर मला काहीच पर्याय नाही. आत्महत्या आत्महत्या केल्याशिवाय एक पर्यायच नाही.
तसं आपण दिलेल्या लेखी निवेदनामध्ये जे आहे तर आत्महत्येचा आपण इशारासुद्धा दिलेला आहे.
दहा दिवसाचा अल्टिमेट
तर आपण दहा दिवसाचा आपल्याला अल्टिमेटमसुद्धा आपण जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनामध्ये दिलेला आहे. जर ठोस पद्धतीनं जर या दुकानदारावरती जर कारवाई जर झाली नाही तर आपला पुढील पवित्रा काय असणार?
शासनानं जर ठोस यांच्यावर कारवाई नाही केली तर पाच ते सहा दिवसात आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
आपलं काय नुकसान झालेलं आहे, किती एकरचं?
कापूस पाच एकर सर, पीडीएम पोटॅशमुळं.
आता दुसरा काय पर्याय नाही.
विषयच नाही, पर्याय नाही राहिला माझ्या काय आता करायचं तर काय करायचं मी सांगा तुम्ही आता.
या शेतकऱ्याचं एवढा नुकसान झालं आणि तुम्ही आणखीन कागदाचे घोडे आम्हाला सांगता की बाबा असं झालं तसं झालं.
तुम्ही जर म्हणा इतके दिवस लागते, इतके दिवस लागते, कसे यायला लागते इतके दिवस?
आमचे कारवाई पाहिजे आम्हाला साहेब, दुसरं काहीच नको.
सर, तुम्ही प्रत्येक दुकानदाराला शक्ती करायला पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई करा ना,
मे मध्ये याचा साठा जमा होतो ना, हे मेच्या अगोदर शेतकरी नेतो का जूनच्या टायमाला नेतो ना, मग तुम्ही मेच्या टायमाला याचं सॅम्पल आधी तपासून शेतकऱ्याला द्याची खुली परवानगी द्यावं वाटतंय
तुम्ही त्याच्यावर कारवाई करा.
जागृत करायला पाहिजे शेतकऱ्याला.
ना.
नाही बुवा, हे कंपनीचं तुम्ही हे खत नेऊ नका, याच्यात हे कंटेन
मग कशाला शेतकरी असे मरतात?
म्हणजे
हे
नाही, तिच्यात ते कंटेन
शेतकऱ्याचा
कंटेन नाही, ते
नाही तर
सुद्धा
कंटेन नाही.
हा.
याच्यावर भरोसा राहिलेला नाही, कारण जे दुकानदार सर्रास म्हणते की आम्ही कृषी विभाग मॅनेज केलाय, आम्ही फलाना मॅनेज केला,
प्रत्येक औषधावर तपासणी व्हायला पाहिजे त्याच्या, किती भेसळ आहे, काय भेसळ आहे.
ते आता
डायरेक्ट
ऐका ना ऐका ना,
दादागिरी
बोलायला सर ते
सरस
चालू आहे
आम्हाला
म्हणतात ना.
डायरेक्ट मध्ये काय करायचं
तर मग मला सांगा,
काय
मग तुम्ही याची
ह्या गोष्टी जर म्हणत असेल तर तुमचं
करायचं तर करा म्हणाले, कुठं खेटायचं तर खेटा, आम्ही काय यायचं.
आणि शेतकरी कुठं खेटत असतो सर, कुठं जाणार आहे शेतकरी?
त्यांना आणि शेतकरी खेटत नसतो ना. मला सांगा ना, ते करून
आज दिवसभर आज आहे
आता
त्यांनी
बैल बांधून म्हशी बांधून सगळेजण आलेले इथं.
काम करायचे का आम्ही इकडे खेटत राहता. खर्च काय नेमकं सांगा तुम्ही.
वकील करायचं का काम करायचं का काय करायचं?
आमचा एवढा इतका खर्च झाला, करायचं काय आम्ही आता?
सरास जर हे असं म्हणत असेल तर ह्या
आणि
तुम्ही काय मदत होणार हे सांगा आम्हाला फक्त आता.
दुकानदाराला वाचा राहिली नाही ना कोणाची.
स्थानिक नेत्याचा भेव दाखवून जर यायला जर
आमच्याकडे काही शिल्लक राहिलंच नाही आता, आमच्याकडे काही शिल्लक राहिलं नाही हे सांगा आम्हाला काय करायचं फक्त.
तुम्ही कारवाई करा साहेब, शेतकऱ्याला न्याय द्या. आणि शेतकऱ्याचं जे काय असेल तुम्ही त्यांना लवकरात लवकर त्याचं बी भरण्याचा असेल किंवा त्यांचं नुकसान आर्थिक आर्थिक मदत तुम्ही तुमचा तसा अहवाल द्या ना एखादा.
एक
अहो खरोखर त्याला आज उद्या समजा पंचमीचा सण आला, आज त्याला बघायला पैसे नाही लोकांचा.
ऐका ना, ऐका ना, मेल्यानंतर मेल्यानंतर शेतकऱ्याला पाच लाख रुपये तुम्हाला सांगतो तातडीने निधी काढतात.
आणि मग काय करायचं?
मरायच्या आत द्या ना, मरायला लागलाय शेतकरी ऍक्च्युली. हा, मेल्यानंतर
आज महिना पंधरा दिवसात तर भेटणार शेतकऱ्याला.
आम्ही तुम्हाला टार्गेट करीत नाही, फक्त आमचे कळवा काय तुम्ही शेतकऱ्याला हे जाणून घ्या की
हा
तसं असलं तर आता आम्ही काही
शेतकऱ्याला एवढा उद्रेक का व्हायला?
हा.
शेवटी ते उद्रेकवर का आला? एक महिन्यापासून ते ते उद्रेक व्हायला ना. तुम्ही जोरात याच्यावर आज ठीक आहे, आज ह्या आवाजात बोलायला, उद्या याच्यापेक्षा जास्त आवाज चढून बोलत, उद्या तो एखाद्या कोण्या स्तराला जाईल म्हणून सांगता येत नाही ना.
आणि सर या या डिप्रेशन मध्ये गेला, त्याला अटॅक आला, बीपी लो झाला, हाय झाला आणि तो गावातच गेला आणि घरीच गेला, तर मग आता किती अवघड होईल
अटॅक आला, गेले
आता ठीक आहे, आज तुम्हाला मी सांगतो, शेतकऱ्याची अशी अवस्था आहे, शेतकरी जर इथून वावरात गेला तर घंटाभर अख्ख्या वावराला बघतो आणि त्याचा नईला जर
मला
सर, तुम्हाला सांगतो, बाई-
मनामध्ये एकच विचार आहे की इतकी इतकी दोर घेऊन झाडाला फाशी घ्यावा का?
त्या दिवशी साहेब तुम्ही आलते, याच्या वावरात तुम्ही आलते, त्या दिवशी आलते ना.
झाडाला लटकायची फाशी घ्यायची वेळ
त्या दिवशी तुम्हाला बोललो की मी घाम येवला, धर धर मला विचार यायला, नंतर दवाखान्यात गेलो मी.
फाशी घ्यायची वेळ ना.
सर तुम्हाला सांगतो, बैलानं जर झाडावर पाय दिला ना तर चार वेळेस आसुलाचा ठोका मारतो त्याच्या पायावर, म्हणजे एका एका झाडाला इतका जीव लावलेला असतो माणसानं, शेतकऱ्याला तुम्हाला.
शेतकरी वावरात गेला त्याची मनस्थिती राहीना ना, त्याला उद्या तिथं का फाशीला शेतकरी एखाद्या झाडाला लटकायला तुमचं शासन
काय करणार हे सांगा. याच्यावर मदत काय करणार हे सांगा. नाही तर आम्हाला पर्याय काय, आम्ही आमच्या आकाराने करतो आता काय करायचं?
माझं तर कोरडं काहीच पर्याय नाही, सगळं पुढं चालत गेले का?
तुम्ही असं ठोस कोणती कारवाईच केली नाही की त्याच्या या गुन्हा रेफर झालाय, लिंकिंग न झाले. आज बी लिंकिंग न हो साहेब, आज एवढं परतूर तालुक्याचं महाराष्ट्रभर मीडियाला असेल, याच्या असेल, महाराष्ट्रभर जरी चलत असेल तर तुम्ही त्याच्या आणखी ठोस गुन्हा सुद्धा दाखल नाही केला. तुम्ही म्हणता आम्ही केलेला आहे.
ते बी-
आणि linking- लिंकिंग चालू आहे ना.
सरदार कंपनीवरती केला आहे. चालू आहे सध्या.
मला काय म्हणायचं की दुकानदारांना आज बी लिंकिंग तुम्ही कधी दुकानाच्या तपासण्या केल्या, कधी त्या दुकानात जाऊन केल्या की ते खतं तुम्ही किती केले?
साहेब, तुम्ही आले वावरामध्ये. साहेब, एक मिनिट ऐका. साहेब, एक मिनिट ऐका. तुम्ही मळ्यामध्ये आले, आले तर बरोबर आले ना.
सर ऐका ना.
दुकानदाराचं काम नाही की याचं वावरामध्ये.
अहो, सरजी, निलंबनाची कार म्हणजे लायसन रद्द करायची लायसन रद्द झालेलं नाही सर,
नुसतं कारवाई नाही, मागणी केली म्हणून लगेच हा लायसन रद्द झालेलं नाही सध्या.
लायसन रद्द झालेलं तुम्ही लेटर दाखवा ना, हे लायसन रद्द झालेलं आहे, हे असं आमच्याकडे जे आले याचा कागद दाखवा तुम्ही.
आपण त्याच्या कागदपत्राच्या पुराव्यानिशीच रद्दचा प्रस्ताव दिलेला आहे आणि मी पाठपुरावा करतो, आपण त्याचं लायसन
नाही, पण इतके नाही, शेतकरी इतके
नाही कळत हो शेतकऱ्याला कागद. कागद नाही कळत हो त्याला, फक्त त्याच्या तुम्हाला सांगतो काय?
साहेब, याच्यावर एवढं सांगा की तुम्ही चार दिवस हे आम्ही याच्यावर कारवाई करू, चार दिवस गुन्हा दाखल होईल, तेवढं शेतकरी थांबा, त्याच्यानंतर सरळ सरळ एक इथे रिपोर्ट द्या, तिथे एक द्या आणि उपोषणाला बसा. विषय संपत नाही. तसंच दुसरा तुम्हाला पर्याय नाही, कारण आता तुम्ही जर चक्रा मारायला हे करायला
नाही तर एक काम करा, आम्हाला जेवढे आमचे नुकसान झाले ना शेतामध्ये, आम्हाला गांजा पेराची मुभा द्या ना.
हो, द्या, द्या, द्या.
गांजा आपू द्यायला मान्यता आहे का?
आत्महत्या केली असेल तर.
हा?
आत्महत्या केल्यापेक्षा आम्हाला गांजा पेराची मुभा आहे.
होईना ना मग हो त्याची होईन ते थोडं समाधान होईल.
हो.
परतूर तालुक्यातील अ, जो काही अ, सरदार कंपनीच्या पोटॅश खताचा जो काही अ, धुमाकूळ माजलेला आहे, ज्या खताच्या संदर्भामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, या संदर्भात आपल्या तालुका कृषी कार्यालयाकडून काय अ, कार्यवाही करण्यात आली?
या संदर्भात आपल्याकडं अ, प- परतूर तालुक्यातून विशेषतः सर्वसाधारणतः तीस चाळीस तक्रारी शेतकऱ्याच्या प्राप्त झालेल्या आहेत. तर या अ, संदर्भात उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे यांची पाहणी झालेली आहे. अ, एक आठ दहा शेतकरी राहिलेले, दोन तीन दिवसामध्ये ती पूर्ण होईल, कारण ही एक मोठ्या प्रमाणातली तक्रार असल्यामुळं तिला थोडासा वेळ लागला, मध्यंतरी पाऊस पण होता. पण कृषी विभागाच्या अनुषंगानं अठरा तारखेला तक्रार आल्यानंतर तिसऱ्या दिवशी सरदार कंपनीवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर याचे दोन सॅम्पल आपण अ, रासायनिक खताची तपासणी जिथं होते तिथं आपण त्या लॅबला पाठवलेले आहेत. त्याचा एक रिपोर्ट आपल्याला काल सहा तारखेलाच उपलब्ध झालेला आहे. तर त्यामध्ये ते सॅम्पल आपलं फेल आलेलं आहे. तर हे फेल आल्यानंतर याच्या खताचे जे अधिनियम आहेत त्या अनुषंगानं आपण अ, याच्यावरची जी फेल आलं तर जी काही कारवाई आहे तर ती आपण लवकरात लवकर म्हणजे किमान तीन ते चार दिवसामध्ये आपण हे कारवाई करणार आहोत. तसंच ज्या कृषी सेवा केंद्रातून अ, शेतकऱ्यांनी खत विकत घेतलंय आणि त्या प्रस्तावासोबत आपल्याला अम, तक्रारीसोबत त्याच्या पावत्या जोडलेल्या आहेत तर त्यांची पण तपासणी झालेली आहे. त्याच्यामध्ये ज्या काही उणिवा सापडल्या तर त्या अनुषंगानं आपण जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाला ह्या संबंधिताचे लायसन निलंबित करण्याचे प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि लवकरच त्यांचे अ, जे लायसन्स आहेत ते रद्द होतील. त्याच्यासाठी मी उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना शब्द देतो की याचा सुद्धा मी पाठपुरावा करेल आणि लवकरात लवकर तुम्हाला न्याय देईल. आणि जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालंय तर याच्यामध्ये नुकसान भरपाईचा शब्द मला आज देता येत नाही, कारण तशी काही योजना नाही. परंतु एक सहानुभूतीपूर्वक ह्या प्रकल्पामध्ये जेवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर कृषी विभागाच्या अ, माध्यमातून यांना वेळोवेळी आम्हाला कसं इतर योजनेत लाभ देता येईल, मदत करता येईल यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहू. त्यासाठी तुम्ही आमच्याकडे हक्काने या, आम्ही तुम्हाला नक्की मदत करू, एवढं मी तुम्हाला सांगतो.
सरदार कंपनीचं पी डी एम पोटॅशच्या खतामुळे अनेक शेतकऱ्याच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. यामुळे ही जी कारवाई जी आहे आपण कारवाई केलेली, पण पी डी एम पोटॅशच्या खतामुळं जे काही व्हॅरिएशन असतील त्यामधले काही जे पार्टिकल्स असतील तर ते किती प्रमाणामध्ये असायला पाहिजे होते आणि त्याचं प्रमाण किती आलेलं आहे कंपोजिशनचं त्यामध्ये, आणि जे की भारतीय संहिता अधिनियमांतर्गत एकोणीसशे पंच्याऐंशी खत अधिनियमन जे आहे तर त्याप्रमाणे आपण काय कारवाई सदर त्याच्यावरती करणार आहात आणि आत्तापर्यंत काय कारवाई आपण केली?
सॅम्पलमध्ये त्याला सर्वसाधारणतः पोटॅशमध्ये मॉइश्चर हा घटक तपासला जातो. त्याचं परमिसेबल टॉलरन्स झिरो पॉईंट तीन आहे, तर ते व्हेरिएशन तीन पॉईंट ब्याऐंशी आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं असतं की water soluble potassium K two O हा घटक आहे, तर त्याचं परमिसेबल टॉलरन्स झिरो पॉईंट पाच आहे, तर त्याचं व्हेरिएशन तेरा पॉईंट पस्तीस आलेलं आहे. आणि हे दोनच घटक याच्यातले महत्त्वाचे असल्यामुळं खाली त्याच्या रिझल्टमध्ये फेल असा शब्द आलेला आहे, म्हणजे ते टॉलरन्स लिमिटपेक्षा कमी आले म्हणजे ते फेल आहे, तर ते कारवाईस पात्र आहे.
आता जे आपण जे की खत परवाना जो आहे तर त्या ज्या काही अंबिका कृषी सेवा केंद्र असेल, बालानंद स्वामी कृषी सेवा केंद्र, जे काही परवानाधारक जे कृषी सेवा केंद्रांनी जे काही शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे, जे की सरदार जी कंपनी आहे त्याच्यावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांना नुसते एकतर दुकानदारावरती गुन्हे दाखवून हे सगळं होईल का? आपण शेतकऱ्याच्या बाजूनं म्हणजे काय भूमिका आहे आपली?
मी आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे की आम्ही आमच्या कृषी विभागाच्या वतीनं जेवढे काही बाधित शेतकरी आहेत तर त्यांना आमच्या कृषी विभागाच्या इतर योजना म्हणजे आता कोणाला फळबाग लागवड करायची असेल, कोणाला बांबू लागवड करायची असेल किंवा आमच्याकडं वेगवेगळे प्रात्यक्षिक असतात तर त्या प्रात्यक्षिकामध्ये त्याच गावामध्ये त्याच बाधित शेतकऱ्याचा एखादा प्रकल्प करता येईल का, अशा पद्धतीनं प्रा प्राधान्यानं आम्ही त्यांच्या मागं उभं राहून आमच्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
सदरील जे पी डी एम पोटॅश सरदारचे जे काही घटक आहेत तर ते आपण कोणत्या प्रयोगशाळेकडे पाठवले होते लॅबसाठी चेक करण्यासाठी?
याच्या आपल्या शासकीय लॅब असतात तर ती एक आपली लॅब आहे औरंगाबादला, तर औरंगाबादला पाठवलेले आहेत आणि त्याच्यानंतर एक lab आपली बाहेर हैदराबादला आहे, तिकडं पण ते सॅम्पल पाठवले
एन I P कोल्हापूरलाही पाठवलं, कोल्हापूरच्या पण लॅबला पाठवलं.
आणि कोल्हापूरची लॅब आहे तिकडं पण पाठवले.
ज्या शेतकऱ्यांनी जे आहे जर ठोस अशी कारवाई एस डी ओ कृषी कार्यालय परतूर यांनी जर केली नाही तर येत्या दहा दिवसामध्ये जे की आमरण उपोषण आणि आत्महत्येचा जो काही इशारा दिलेला आहे दिलेल्या निवेदनामध्ये जिल्हा कृषी अधिकाऱ्याला, याबद्दल आपण काय सांगा?
तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे सर्व ह्या केसच्या संदर्भात जागरूक आहेत, परंतु हा अधिनियम आहे, लिगल मॅटर आहे, त्यामुळं त्याचे साक्षी पुरावे आणि सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्रित आल्याशिवाय, त्याचे सगळे अहवाल आल्याशिवाय थोडंसं कारवाई करणं अडचणीचं आहे, म्हणून त्याला वेळ लागत आहे. तर आम्ही तत्परतेनं याच्यामध्ये आत्तापर्यंत एवढ्या फास्ट ट्रॅकमध्ये कारवाई केलेली आहे की सरदार कंपनीवर गुन्हाही दाखल झालेला आहे, त्याच्यानंतर लायसन निलंबित करण्याचा प्रस्तावही झालेला आहे, लॅबचे सॅम्पल तपासून त्याचे जे निकाल आहेत ते सुद्धा आपल्याला प्राप्त आहेत आणि आता लवकरात लवकर त्याच्यावर आपण कारवाई करूया.
शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालं, याच्यावर काय?
यामध्ये आपल्या समितीचा जो अहवाल आहे तो त्याच्या संदर्भामध्ये आपण ग्राहक मंचामध्ये आपल्याला ते दाद मागता येते एवढीच प्रोव्हिजन ह्या ॲक्टमध्ये आहे आणि हे वैयक्तिक स्वरूपाचं आहे, त्याच्यामुळं सांघिक जसं की आपल्याकडं आपत्कालीन परिस्थितीमध्ये अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, त्याच्यासाठी नुकसानीसाठी एक पंचनामे करून शासनाला प्रस्ताव पाठवून त्याला अनुदानाची प्रोव्हिजन आहे.
ते कोणी टाकायची ते?
तसा हा विषय नसल्यामुळे त्या संदर्भात मला माझं मत व्यक्त करता येणार.
आता आपण बोलताना आमच्या माध्यमाशी सांगितलं आहे की जे की ग्राहक मंचामध्ये शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर पण जेव्हा शेतकरी ग्राहक मंचाकडे जेव्हा वळतो तेव्हा जातो त्यावेळेस जे खालचे जे तपासणी अहवाल असतील किंवा शेतकऱ्याचे स्थळपाणी अहवाल असतील हे सर्व जे कागदपत्र जे आहेत तर योग्यरित्या आपण देणार आहात का आणि तिथे शेतकऱ्याची भक्कम बाजू मांडणार आहात का?
योग्य म्हणजे मी स्वतःच बऱ्याच शेतकऱ्याकडं त्या दिवशी पाऊस होता तरी पायी चालत आम्ही सगळे कमिटीनं शास्त्रज्ञांना ही सगळी पाहणी केलेली आहे. कागदपत्र शेतकऱ्याच्या बाजूनच आतापर्यंत येत चाललेले आहेत, कारवाई पण झालेली आहे. तर त्यामुळं की जे नुकसान झालेले आहे त्या नुकसानाच्या रिपोर्टची प्रत आम्ही शेतकऱ्याला देऊया. त्या आधारे त्यांना म्हणजे कुठलीही गोष्ट दडून ठेवण्याचा आमचं मानस असण्याचं काहीच कारण नाही, कारण आम्ही शेतकऱ्यासाठी काम करतोय. म्हणून आम्ही जे काही वास्तव चित्र आहे तर ते आम्ही तिथं प्रेझेंट करूया.